आणि जागतिक महिला दिन म्हणजे महिलांच्या सन्मानाचा दिवस. त्यामुळं सदैव आपली आई, आपल्या घरातली आजी, आपल्या घरातली थोर मोठ्या व्यक्तीचा आपण सदैव काय केला पाहिजे? सन्मान केला पाहिजे. मोठ्या व्यक्तीचा अनुभव आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. आणि आता चूल आणि मूल एवढं स्त्रीचं कार्य नसून आज आपल्या समोर बसलेल्या ह्या स्त्रिया सर्व सरकारी नोकऱ्या करत आहेत, आहे की नाही? आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये पाहतो, महिला मागं राहिली का आता? नाही. डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, शिक्षिका आहे, अंगणवाडी सेविका आहेत, आशाताई आहेत, आहे की नाही? विविध पदावर स्त्रिया कार्य करताना दिसतात. आणि आजच्या या दिवशी सर्वांनी एकच बोध घ्यायचा की आम्ही सुद्धा, म्हणजे तुम्ही मुली कुठेही कमी न राहता तुम्ही सुद्धा यांच्यासारखंच कुठंतरी जॉब करणार, कुठंतरी नोकरी मिळवणार, हा उद्देश तुमच्या समोर असायला पाहिजे. आणि ते ध्येय डोळ्यासमोर ठेवून सर्वांनी चांगलं आयुष्य घडवावं. आणि तुम्हाला सर्व स्त्रियांना आपण मागं सुद्धा कराट्याचं ट्रेनिंग दिलं होतं का नाही? स्वावलंबी आणि कोणाला न भीता जीवन जगायचं आपल्याला, आहे की नाही? दिलं का नाही कराट्याचं? ते शासनाने त्याच्यासाठीच दिलेलं आहे की मुली शिकल्या पाहिजेत आणि मुली मोठ्या झाल्या पाहिजेत, भिवून घरी राहायला नको, आहे की नाही? की आजच्या या जागतिक महिला दिनानिमित्त एवढ्या तुम्हाला शुभेच्छा देतो आणि दोन शब्द संपवतो.